नमस्कार, ओम नमः शिवाय नमः. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की महाशिवरात्री आहे आणि महाशिवरात्री म्हटली की महादेवांचे उपाय अनेक लोक आपल्या सगळ्यांना देत असतात. मग आपण भरपूर समस्यांमध्ये असतो, आपल्याला वाटतं विवा वैवाहिक समस्या दूर झाल्या पाहिजे आणि भगवान भोलेनाथ म्हणजे भोले म्हणजे लवकर प्रगट होणारे, म्हणून त्यांना भोळा शंकर सुद्धा म्हटलं जातं. या दिवशी आपण जितकं होईल तितकं महादेवाच्या मंदिरात जाऊन पूजा अर्चना करत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी KiranThakur, ज्योतिष आणि वास्तुतज्ञ, आपल्या सगळ्यांना एक उपाय सांगणार आहे. एक नाही, अनेक काही उपाय सांगणार आहे, कारण सर्वांचे प्रॉब्लेम्स खूप वेगळे असतात. जसं या महाशिवरात्रीला आपल्याला कोणता उपाय करायचा आहे हे आपल्याला स्वतःला डिसाईड करायचं आहे. आता उपाय म्हटलं की काय असतं, की असं आहे का की उपाय केल्याने एकदमच चांगलं होणार? नाही, तसं काही नसतं. कारण कोणताही ईश्वर पहिले तुमचे कर्म बघतो, त्यानंतर तुमचं अध्यात्म ते फलित होत असतं. तर या महाशिवरात्रीला ज्या लोकांना वाटतं की माझ्या जीवनामध्ये सगळं नकारात्मकता आहे, माझं मन लागत नाही, चांगल्या गोष्टी माझ्यासोबत होत नाही, मी कोणासोबत नाते जरी जुळवायचा प्रयत्न केला नाते जुळत नाही, अशा लोकांनी महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन दुधाने अभिषेक करायचा आहे. ओम नमः शिवाय नमः जेंट्सनी, आणि लेडीज असेल तर ओम पार्वती माताय नमः हा मंत्र म्हणू शकता. दुसरी गोष्ट, खूप जणांना वाटतं की लक्झरियस लाईफ पाहिजे, प्रॉपर्टी पाहिजे, मनासारखं सगळं काही मिळालं पाहिजे आणि प्रेम मिळालं पाहिजे आम्हाला आमच्या पार्टनरकडनं, कारण आम्ही एकच जण पार्टनर म्हणजे म्हणतात ना दोघांमध्ये एकच एकाच इकडनं प्रेम प्रेम आहे आणि एका इकडनं नाही मिळत आहे. तर अशा लोकांनी काय करायला पाहिजे? जर तुम्हाला वाटते की तुमच्यामध्ये शुक्र हा विनस स्ट्रॉंग नाही आहे, प्रेम मिळत नाही, लक्झरियस लाईफ मिळत नाही, तुमच्यामध्ये सुंदरता नाही आहे, अशांनी तूप असतं ना, तुपानी अभिषेक करायचा महादेवाच्या मंदिरामध्ये शिवरात्रीच्या दिवशी करू शकता. तसंही तुम्ही अकरा सोमवारी हा उपाय करू शकता. थोडंसं तूप न्यायचं आणि ओम नमः शिवाय नमः म्हणत महादेवाच्या मंदिरात तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आता तिसरी गोष्ट, खूप जण म्हणतात की शनीचा काळ सुरू आहे, नेहमी लगातार ॲक्सिडेंट होतात, चांगलं होत नाही, मनाच्या विरोधात होतं आणि कधी बघितलं तर इजा लागत राहतात, आपण म्हणतो ना लगातार बिमाऱ्या आहे घरामध्ये. अशा वेळेस घरातल्या लोकांनी मध घ्यायचं थोडं आणि काळे तीळ घ्यायचे, यांनी महादेवाच्या मंदिरात अभिषेक करायचा आहे. तुम्ही जेव्हा हे उपाय सुरू करताना तुम्हाला स्वतःला रिझल्ट मिळत असतात. आता काही लोकांना असं पण आहे की जे काही आपले सबस्क्रायबर आहेत आउट ऑफ कंट्री राहतात, ते मला नेहमी म्हणतात की ताई तुम्ही जे उपाय सांगता ना तर आम्ही बाहेरगावी राहतो, आउट ऑफ कंट्री आहे, तिथे महादेवाचं मंदिर नाही, आम्ही काय करावं? तुमच्या घरी महादेवाची पिंड जरी असेल आणि पिंडसोबत कधीही लक्षात ठेवा नंदी भगवान असायलाच पाहिजे, तर तुम्ही घरच्या घरी पिंडीवर सुद्धा हा उपाय करू शकता. असं बिलकुल नाही, कारण तुम्ही लाईनीमध्ये उभे राहता, तुम्ही महादेवाच्या मंदिरांमध्ये आणि तुमचा बीपी लो होतो, तुम्हाला बरं नाही काही नाही, देव असा म्हणत नाही. मग जा तुम्ही, तुमची श्रद्धा आहे, पण तुम्ही तुमच्या घरी सुद्धा हे उपाय करू शकता. जेव्हा तुमचे कर्म आणि तुमचं मन चांगलं असते, कुठेही केलेले उपाय हे आपल्यावरती काम करतात. म्हणून तर त्यांना भोळा शंकर म्हणतात ना, की लवकर पावन होतात ते. तर त्यासाठी हे उपाय केले जातात. आणि आपल्या सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा.